नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात SM News 24.
जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
नगर तालुक्यातील दशमी गव्हाण येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महामानवाच्या प्रतिमेस अभिवादन करून पुष्पहार अर्पण केला. ग्रामपंचायत कार्यालय दशमी गव्हाण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, समाज मंदिर आदी ठिकाणी मोठ्या उत्साहात जयंती सोहळा साजरा करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तरुण पिढीला प्रेरणादायी आहेत. त्या विचारांचे संवर्धन केल्यास खऱ्या अर्थाने आंबेडकर चळवळीचा विकास होईल, असे प्रतिपादन मार्केट कमिटीचे माजी संचालक उद्धवराव कांबळे यांनी केले. भीम जयंतीनिमित्त ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे आयोजन केले. यामध्ये भीम गीतांचे सादरीकरण केले. हातातील निळे झेंडे, पंचे फडकावत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जय जयकार करत घोषणा दिल्या. विविध उपक्रम राबवून अभिवादन करण्यात आले. बौद्ध अनुयायी आणि समाजातील प्रतिष्ठित मान्यवरांनी नतमस्तक होऊन बाबासाहेब यांच्या प्रती आपली श्रद्धा व्यक्त केली.
तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला, जगण्या धर्तीवरी तयांना आसरा दिला. राणीवाणी गाड्या आता कसली भीती, हिंसेवरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. मनुवाद्यांनी लादलं कस बंधनात आकड चुंगी देऊन दलिता ठेवलं तयान उघड. फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड. भीम बोले मायानो नेसा बामणी परी लुगड. तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
या प्रसंगी सरपंच संगीता उद्धवराव कांबळे, उपसरपंच बाबासाहेब काळे, बाजार समिती माजी संचालक उद्धवराव कांबळे, सोसायटीचे चेअरमन पोपट काळे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन लक्ष्मण शिंदे, माजी चेअरमन विजय काळे, बाळासाहेब काळे, ग्रामपंचायत सदस्य जयसिंग काळे, सूर्यकांत काळे, बाळासाहेब काळे, शिवाजी काळे, बाळासाहेब काळे, ग्राम विस्तार अधिकारी भाकरे मॅडम, भाऊसाहेब काळे, पोपट कांबळे, लक्ष्मण काळे, गंगाधर काळे, संतोष काळे, पोलीस पाटील जयसिंग काळे, शुभम कांबळे, संजय कांबळे, सोमनाथ चंद्रशेख, सचिन कांबळे, सुरेश कांबळे, दत्ता कांबळे, कानिप गायकवाड, सतीश कदम, अक्षय कांबळे, उत्तम कांबळे, सचिन कांबळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी.
तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरुस करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरुस करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकड चारलं त्यांना करतोय सलाम. पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकड चारलं त्यांना करतोय सलाम. तुला मुभाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला, तुला मुभाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला. आहे कुणाचं योगदान लाल
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्त सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ज्या महामानवानं भारत देशाची राज्यघटना लिहिली आणि त्या राज्यघटनेच्या आधारावर हा देश चालतो, अशा महामानवाला मी व्यक्तिशः वंदन करतो आणि या जयंतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जमले सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, माता भगिनी व सर्व विद्यार्थी व तरुण वर्ग या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
जयंतीनिमित्त बाबासाहेबांना वंदन करून सर्वांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या ठिकाणी दशमुगावांमध्ये अत्यंत खुशालीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरी करण्यात आली. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी येऊन जयंती साजरी केली, त्याबद्दल सर्व गावकऱ्याच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आणि सोसायटीच्या वतीनं सर्वांचं असं हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
दिव्याच्या गाडीला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचे
मोठा साहेब झालास, बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भक्ष्य असता गिधाडास. मोठा
14 एप्रिल आज दशमीगव्हाण येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आयोजित केली होती. सुरुवातीला ग्रामपंचायत ऑफिस दशमीगव्हाण व प्राथमिक शाळा दशमीगव्हाण व नंतर समाज मंदिर आनंदनगर येथे जयंतीचं आयोजन केले होते व महामानवाला अभिवादन करून सर्व ग्रामस्थांनी विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आज संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचाही लाभ सगळ्या गावकऱ्यांनी घ्यावा ही नम्र विनंती. आज आपल्या जयंतीनिमित्त सर्व ग्रामस्थ पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन, आभार.
आहे कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला अशीच एक जोडी या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांच्या संकल्पनेतून आज हा सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. ते म्हणजेच आपल्या गावचं भूषण, आपल्या गावच्या विद्यमान सरपंच कांबळेताई आणि अहमदनगर मार्केट कमिटीचे माजी संचालक सन्माननीय उद्धवजी कांबळे यांच्या संकल्पनेतून आज हा सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. एकदा तुम्ही आमच्या सर्वांसाठी टाळ्या वाजवल्या, एकदा या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या, कारण जवळपास गेली 8 दिवसापासून आम्ही कार्यक्रम करतोय आणि 23 मे पर्यंत कार्यक्रम करणार आहोत. आम्ही कांबळे साहेब खरं सांगतो, अक्षरशः आम्ही कुठं असं पाहत नाही की कुणीतरी एकटं जाऊन कार्यक्रम करतंय. बऱ्याच ठिकाणी वर्गणीच केली जाते, काही ठिकाणी गाव वर्गणी केली जाते, मात्र अशा पद्धतीचं नियोजन खरंच आपण केलं. आपले खरंच आम्ही आमच्या संचाच्या वतीने व उपस्थितांच्या वतीने अगदी मनापासून मनपूर्वक असे आभार व्यक्त करत आहोत.
माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. जरा टाळ्या होऊ द्या गाण्याच्या बरोबर. माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. असे मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी. असे मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी. मागे भरत मान, मागे भरत मान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान.
नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा धनाची. नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा धनाची. देवी पतीचा सन्मान, हो, देवी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
घाम फोडील काळ्या रामाच्या पाषाणा, नाही मरणार हिंदू एवढ्याची घोषणा. घाम फोडील काळ्या रामाच्या पाषाणा, नाही मरणार हिंदू एवढ्याची घोषणा. चातुर्वर्णी मनोज धरणी डोलारा गाडाडला, चातुर्वर्णी मनोज धरणी डोलारा गाडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. जर करीन संगड मानव मुक्तीसाठी, चित्त करीन कठण किती कर्मठ खोटी. जर करीन संगड मानव मुक्तीसाठी.
चित्त करीन कठीण कर्मठ मोठी म्हणता चुकती खाल्यांचा मान सूट भडाडला, म्हणती चुकती खाल्यांचा मान सूट भडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
बहिष्कृताचा भारत बहिष्कृताची धरणी, कैली प्रभुत्व दिले राज तथागताच्या चरणी. बहिष्कृताची भारत बहिष्कृताची धरणी, कैली प्रभुत्व दिले राज तथागताच्या चरणी. दत्ता भीम दणका रूढीचा मणका मोडताच कडाडला. दत्ता भीम दणका रूढीचा मणका मोडताच कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
निर्दुर्बाना तो रणात धडाडला.
निर्दुर्बाना तो बघाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
नाही मरणार हिंदू लढण्याची घोषणा. चातुर्वर्ण्य मनुची धरणी डोलारा कडाडला. चातुर्वर्ण्य मनुची धरणी डोलारा कडाडला. महाड नाशिक मुखेड
पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
बहिष्कृताचा भारत बहिष्कृताची धरणी, कैली प्रभुत्व दिले राज तथागताच्या चरणी.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. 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 महाड नाशिक मुखेड पुण्यात.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.